दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नगर परिषद कामठी येथे सादर केलेल्या बोगस दस्तावेजच्या आधारावर मुख्याधिकारी संदीप बोरकर व ठेकेदारच्या संगमताने नाळ्याच्या सफाई करण्याच्या नावावर बोगस बिल काढण्याची तयारी. शिकायतकर्ता कामठी नगर परिषदचे माजी पूर्व सदस्य सुलेमान अब्बास यांच्याद्वारे प्राप्त माहितीनुसार नगर परिषद कामठीद्वारे काटोल येथील युनिव्हर्सल इंजिनिअरिंग अँड फॅब्रिकेशन या संस्थेला 30 मे 2025 पासून एक वर्षाकरिता नाळ्याचे सफाईचे टेंडर देण्यात आले आहे. या संस्थेद्वारे नगर परिषद कामठी कार्यालयात जमा करण्यात आलेले दस्तावेज पूर्णपणे बोगस असल्यावर सुद्धा या संस्थेला कोणत्या आधारावर नाळ्याच्या सफाईचे टेंडर देण्यात आले आहे? नगर परिषद कामठी येथे ठेकेदारद्वारे जमा केलेल्या दस्तावेजनुसार या संस्थेचे कार्य केमिकल व मिनरल सामग्री सप्लाय करण्याचे असून या संस्थेला नाळे सफाईचे कोणतेही अनुभव नाही आणि संस्था नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा नाही आहे. युनिव्हर्सल इंजिनिअरिंग अँड फॅब्रिकेशनच्या संचालका अर्चना रामकृष्ण बर्डे यांच्याद्वारे सादर केलेले 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांची स्वाक्षरी, दिनांक, मोबाईल नंबर काहीच नाही आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे स्टॅम्प पेपर 16 मे 2016चे घनकचरा अंतर्गत लागणारे साहित्य पुरवठा करण्याचे व्हॅक्यूम एम्प्टियर याबाबतचे असून 27 मे 2016चे ॲफिडेव्हिट असून हे प्रतिज्ञापत्र नगर परिषद कामठीचे नाला सफाईचे ई निविदा प्रक्रियेला लागू होत नसून या संस्थेचे निविदा अपात्र आहे.